तर नमस्कार, तर मी आर्यन स्वागत करतो तुमचं Classic kitchen katta या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बनवत आहोत सुप राईस म्हणजेच आळणी भात. चला बघूया. तर सुप राईस म्हणजेच आळणी भात बनवण्यासाठी शिजवलेला भात घ्यायचा आहे. जे जे सूप आहे, चिकनचे उकडलेले सूप आहे ते घ्यायचं आहे व बिर्याणी मसाला घ्यायचा आहे 1 चम्मच व जो घरातील जो खडा मसाला आहे तो घ्यायचा आहे. आता बघूयात आपण तो आळणी भात कसा बनवायचा. तर सर्वप्रथम आपण गॅस चालू करून घ्यायचा आहे. गॅस चालू केल्यानंतर त्यात आपण तेल टाकायचं आहे. तर तेल गरम झाले आहे, यात आपण खडे मसाला टाकून घ्यायचा आहे. ह्याला चांगले व्यवस्थित हा खडा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. हा भाजल्यानंतर आपण ह्यात जे सूप आहे ते टाकून घ्यायचं आहे. या सूपसोबत थोडेसे पीस जे आहेत पीस पण ह्यात टाकून घ्यायचे आहेत. पीस टाकल्यानंतर त्याला पूर्णपणे गरम होऊ द्यायचं आहे. आता हे गरम झालं आहे, त्यात आपण थोडेसे मीठ टाकूयात, चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या व नंतर यात 1 चम्मच फक्त बिर्याणी मसाला थोडासा टाकून घ्या. बिर्याणी मसाला टाकल्यानंतर यात आपण आता जो शिजवलेला भात आहे तो टाकून घेणार आहोत. बघू शकता भात टाकलेला आहे. आता ह्याला थोडा वेळ, तर हे थोडा वेळ असं वाफलं द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे जो आळणी भात आहे असा वाफून घ्यायचा आहे थोडा वेळ. थोडा वेळ म्हणजे फक्त 2 मिनिटं व्यवस्थित ह्याला मिक्स करून घ्यायचे, सगळे मसाले चव याला आले पाहिजे. तर हा भात पूर्णपणे तयार झालेला आहे. त्यात आता वरून आपण कोथिंबीर टाकून घ्यायची.
बघू शकता तुम्ही. आता आपण हा सर्व करूया. आणि भात जो आहे सुप राईस तो तयार झालेला आहे.